काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली होती. एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी असं म्हटलं होतं की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी काँग्रेससोबत यावे, आम्ही त्यांना मुख्यमंत्री करू. त्यावर सांगोल्याचे माजी आमदार शहाजी पाटील यांनी जोरदार पलटवार केलाय. जो पक्ष संपत चाललाय अशा पक्षानं शिवसेनेसारख्या पक्षाला ऑफर देणं हास्यास्पद असल्याचं सांगताना नाना पटोले यांचे विधान म्हणजे स्वतः माधुकरी मागून जेवतात, त्यांनी इतरांना पंक्तीचं आमंत्रण दिल्यासारखं आहे, असा घणाघाती टोला लगावलाय. पहा नाना पटोले यांच्या ऑफरवर माजी आमदार शहाजी पाटील काय म्हणाले.
आता ही नाना पटोलेंचं बोलणं म्हणजे स्वतः माधुकरी मागून जेवायचं आणि जगाला पंक्तीला बोलवायची अशी अवस्था झालेली आहे. ज्या पद्धतीनं आज राजकारण आपल्याला दिसून येते त्यात नाना पटोले ज्या काँग्रेस पक्षात आहेत त्या काँग्रेस पक्षाचं भविष्य फार धूसर आहे आणि चाललेलं काम चांगलं, या कामावर कुठेतरी अडथळा निर्माण करण्यासाठी अशा ह्या ज्याला क्रिकेटमध्ये गुगली टाकणं म्हणतात अशा पद्धतीच्या ह्या गुगली टाकण्याचं काम विरोधकांचं सुरू आहे. मुळातला प्रश्न असा आहे की एकनाथजी शिंदेसाहेब यांचं नेतृत्व जे आहे ते हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन पुढं आलेलं नेतृत्व आहे आणि जो त्याने उठाव केला आणि ज्या उठावाला आम्ही सर्वांनी समर्थपणे त्यांना साथ दिली तो गुवाहाटीला जाऊन आम्ही सत्तांतर घडवून आणलं. याचा मूळ धागा असा होता की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची विचारधारा कुठंतरी शिवसेनेकडून उद्ध्वस्त केली जात आहे आणि हळूहळू आपण काँग्रेस पक्षाच्या ताटाखालचं मांजर होण्याची सुरुवात केलेली आहे. तो धोका टाळण्यासाठी आणि बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुन्हा प्रभावीपणे महाराष्ट्रात राबवण्यासाठीच एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि त्या उठावाला जगाच्या पातळीवरही दैदिप्यमान असं एक यश आलेलं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.